गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
लोकसभा निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची अवघी एक जागा आल्यानं त्यांची नामुष्की झाली. तर लोकसभा निवडणुकीतील घवघवीत यशानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी विधानसभेसाठी डाव टाकायला सुरुवात केली आहे. अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांनी भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. अजित पवार गटाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह 16 माजी नगरसेवकांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यांचा शरद पवार गटामध्ये प्रवेश देखील होणार आहे. त्यामुळे अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात पवारांनी सुरुंग लावण्यास सुरुवात केली आहे असं सध्या चित्र आहे. निवडणुकीमध्ये अजित पवारांना मिळालेल्या अपयशानंतर भविष्यात त्यांच्यासोबत राहणं योग्य आहे अशी खदखद येथील काही नगरसेवकांच्या मनात आहे. त्यामुळे की काय माजी नगरसेवकांनी शरद पवारांची पुण्यात भेट घेतली आहे. यातच भोसरीचे माजी आमदार विलास लांडे शरद पवारांच्या भेटीला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. या भेटीगाठीमुळे अजित पवार गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक जण घरवापसी करण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांकडून रणनीती आखण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान येणाऱ्या काळामध्ये अजित पवारांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये काही जण घरवापसी करण्याच्या मनस्थितीत दिसत आहे. त्याचा मोठा फटका अजित पवारांना बसू शकतो. येत्या काही दिवसांमध्ये पिंपरी चिंचवडमधील चित्र स्पष्ट होणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.